किती पैसे दिले बाबांनी? हा, मामांच्या बाबांनी दिले गाईस फिरायला जायला पैसे. तुम्ही किती दिले बाबांनी? हा, सगळ्यांना हंड्रेड हंड्रेड रुपीज दिले गाईस, आम्हाला पण दिले. <laughs> कसे? आणि गाईस आम्ही आलो तर दुकानात खाऊ घ्यायला. झाला खाऊ घेऊन <laughs> गेला. आणि चला आता चाललो झाला खाऊ घेऊन. पोरांना खाऊ घेतलं दुकानात. आणि आमच्या दादाची गाडी,
लांब लांब बसा. व्याकी तेही बाजूला
दादाची गाडी घेऊन आले आम्ही. आणि इथं दादा पण येते का?
करे.
हाय गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. सो आज आम्ही सर्वजण चाललो फिरायला. कुठे चिऊ? मुंबई झूला ना? हा. आणि इथं मी तू, गौरी मावशी, मय मंतू दादा, क्रियांश आणि मयंक दादा कुठे? मयंक दादा पुढे बसलाय. चला. आणि गाईस भार्गव पण आलाय. भार्गव मामांच्या इथे होता ना, मामांच्या इथून आलाय. हम्म? चला. हा, मुंबईला चाललाय तू? कुठं फिरायला? काय शॉपिंग करायची आहे का? हा? गाडी घ्यायची बोलतोय. आणि गाई सगळे आमचे डबा भरला आमच्या. ए डबा, ए कुणाला बाय, कुणाला बाय? खाली पचास, खाली पचास पाहिजे का? खाली पचास भार्गव, खाली पचास. आणि गाईज आता आम्ही उतरू स्टेशन वरती सीएसटी ला. चला आमच्या सोबत. आणि गाईज आमची चिल्लर पार्टी बघा. ये हा, ट्रेनला थांबा, थांबा, ट्रेनला थांबा. ट्रेन ट्रेन थांबली. हो वरती. आणि गाईज आम्ही सर्व आले उसाचा रस प्यायला. झाला पार्टी? हा हा, नीट पी, नीट पी ज्यूस. आणि गाईज काय केला वहिनी, सगळा खाऊ काढून घेतला ना, बाटल्या बिटल्या दिल्या आमचे टाकून. चलो मॅप, गुगल मॅप. हा काय पाहिजे चिऊ? हत्ती, एलिफंट.
एलिफंट.
हा हत्ती, चला हत्ती दिसला का हत्ती गाईस? दिसत नाही.
आणि गाईज आम्ही आलो आता अस्वल बघायला. आणि अस्वल बघा कुठल्या कुठे बसला. कुठे अस्वल बाबू? झाडावरती. अस्वल गाईज बसलाय झाडावरती, बघू शकता तुम्ही बघा झाडावर जाऊन बसलाय गाईज बघा. झोपा वाटतंय. आणि गाईज आम्ही आता आलो गार्डन मध्ये जेवायला. लंच टाइम झालाय आमचा. बच्चा पार्टी सगळी बसले लंच करायला. झाला का? या काही जेवायला बघा, आम्ही सगळे बसले जेवायला. हा ही स्टॅच्यू झाले ना सगळे. हम्म. आणि गाईज आम्ही आता आलो टायगर बघायला. चला टायगर बघूयात आपण, चला. आणि गाईज बघू शकता टायगर बघायला गर्दी, दरवेळी किती गर्दी असते बघा. जागा नाही, लोटा लोटी. आहे का तिकडे आहे, तिकडे. टायगर बघायला गर्दी बघा. Tiger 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 गेला गेला गेला. कस कसा वाटला बाबू? हा टायगर मोठ्या पाण्यातच घेताय बा, इथंच होता ना.
हा इथं मोठ्या पाणी आला का आणि छोट्या पाण्यात जातो.
हा हा आला टायगर.
अरे
त्या घरात येईल बघ तो, आराम करा ना.
आला. हे किती झाडं दिसतात बघ ना.
टायगर ये बसला.
आता
ए, ए, ए बच्चे बर्डी.
टायगर तिला खाल्ला तर
हा किती बसल्यात ना?
मी तर बघितलंच नाही.
हा तुम्ही बघितले ना कसला फोटो काढत मग? किती आहेत बघ. हे ते बघ काय माकले बनवले बघ. चला. आणि गाईज आम्ही आले आता पेंग्विन बघायला. पेंग्विन बघितले का हो? किती आहेत बघा.
हा आणि गाईज आता पोपट वगैरे बघून झाले, आता आम्ही चाललो कासव बघायला. सो चला चला कासव. हे बघ दिद्या, ए काय बघता?
काय
टॉर्टॉइज, कछवा. आणि चिऊ कसं वाटलं तुला बघून?
मस्त.
छान ना? एन्जॉय केलं ना खूप?
आपण पिकअप नव्हते नंतर आपल्याला दिसतील
बोल. क्रोकोडाईल नाही दिसला ना? दिसेल थांब, आहे आहे अजून. चला चला नेक्स्ट बघू.
अरे आपण बघितलेलं नाही तो ते क्रोकोडाईल असे तोंड
चला चला. क्रोकोडाईल चलो. ऐ काय
खालून बघितलं
पाण्यात येत गाईज मगर बघा, ससर. हा काय दिसत? क्रोकोडाईल ना? क्रोकोडाईल गाईज बघा. आणि गाईज क्रोकोडाईल बघू शकतो तुम्ही बघा. हे
ए भार्गव, यार चैन कशाला ठेवलाय?
हा
मोठा पक्षी चालला तू
सगळ्यात मोठा पक्षी वरती. हम्म आणि गाईज सगळ्यात मोठा पक्षी बघा, मासे खाते. आणि गाईज एंट्री बघा कशी आहे पक्ष्यांची. हा आणि गाईज आता चिऊ वगैरे आले कुठं गार्डन मध्ये खेळायला. हा जावा गो. पाहिजे का तुला? सो गाईज परत एकदा आम्ही आलो टायगर बघायला. चला. आणि गाईज गर्दी बघा, वाघ बघायला.
आणि गाईज बघू शकता तुम्ही टायगर.
अरे उन्हाळ पडी एंग पोची तண்ணிக்குள்ள.
टायगर बघायला क्राऊड बघा. बापरे, हो हो. गाईज हो बघा कुठे येऊन थांबलाय. हो हो, एक नंबर. हो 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 गाईज, आरामात आलाय. ये ये रे.
आता बघा तिकडे उडी मारली याला.
पण टायगर दाखवायला गेलो व्हिडिओ कॉल लावून. चल इकडे खेळायला, बाय. आणि गाईज आता आम्ही केलं इथून एक्झिट. सो आता आम्ही चाललो घरी. Bye bye Mumbai zoo. वो या गाईज भेल खायला आम्ही चाललो आता घरी आणि जाता जाता भेल खाऊन झालोय ना येऊन. हम्म भेलपुरी छान. काय आणलं तुम्ही खायला? मसाला पापड, कसला पापड तुम्ही?